नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, दोन हजार चौदा ते आता दोन हजार चोवीस आपण नरेंद्र मोदींची एक हाती सत्ता बघितली. त्याच्या अगोदर नरेंद्र मोदी हे गुजरातचे तेरा वर्ष मुख्यमंत्री होते आणि या पदावर ते फार काही सोप्या, अगदी सहानुभूतीने किंवा कोणीतरी त्यांचं वारसा किंवा कोणीतरी त्यांना येऊन बसवले, सोन्याचा चमचा घेऊन आले, अशी परिस्थिती नाही. नरेंद्र मोदींनी अतिशय काबाड कष्ट केलेलं आहे. नरेंद्र मोदींनी त्याग वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि तेरा वर्ष एका राज्याचं मुख्यमंत्री असणं ही सामान्य गोष्ट नाही आहे. किंवा एखाद्या घराण्यात जन्म घ्यायचा आणि मुख्यमंत्री व्हायचं, प्रधानमंत्री व्हायचं आणि देश हाकायचा, तो लुटायचा, अशी परिस्थिती नरेंद्र मोदींची नाही. नरेंद्र मोदी हे अतिशय गरीब कुटुंबामध्ये जन्म घेतलेले आहेत. अगदी दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहून आणि रात्रीचा दिव्याखाली, अगदी रेल्वेच्या दिव्याखाली अभ्यास करून मोदीजी इतक्या ह्या लेवलला आलेले. त्याच्यामुळं त्यांना असं काही कुठला वारसा, कुठला काही सगळ्या गोष्टी वारशाने आल्या किंवा त्यांना सगळं काही मिळाले, कोणीतरी त्यांना प्रोजेक्ट केले, त्यांच्याकडं सगळं आलबेले, अशी परिस्थिती नव्हती. त्याच्यामुळं देशामध्ये गोरगरिबांचे प्रश्न, गोरगरिबांच्या अडचणी, गोरगरिबांना नेमकं काय पाहिजे, या सगळ्या गोष्टी अगदी स्वतःच त्यांनी अनुभवले. त्याच्यामुळं गरिबांचे अश्रू काय असतात, गोरगरिबांचे अडचणी, समस्या काय असतात, मग शेतकऱ्यांच्या काय समस्या आहे, महिलांच्या काय समस्या आहे, युवकांच्या काय समस्या आहे, किंवा देशामध्ये राज्य आणि देश यांचं एक फेडरल स्ट्रक्चर असतं, हे कसं चालतं, लोकशाहीचा इतका मोठा देश आहे आणि अनेक राज्य मिळून हा एक मोठा देश आहे. इथं अनेक भाषा आहे, अनेक प्रांत आहे, अनेक बोली आहे आणि विविध परंपरेचा असलेला देश आहे. त्याच्यामुळं तीस पस्तीस किलोमीटरवर सुद्धा आपली बोली भाषा बदलते. इतक्या विविध भाषांनी नटलेला हा आपला देश, त्यामध्ये अनेक संस्कृती, अनेक परंपरा, वेगवेगळ्या लोकांच्या वेशभूषा, या देशाला एकत्रित ठेवणं किंवा या देशावर आपली सत्ता आणि या देशातील लोकांना एकोप्याने, देशभावनेने, प्रेमाने किंवा देशभक्तीने एकत्र आणणं इतकंही सोपं नाही. ते नरेंद्र मोदींनी केलंय. आता याच्यासाठी काही तपश्चर्या लागते, तप लागतं, आपलं काही देणं लागतं, आपण त्याग करावा लागतो. उगाच सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलोय आपण. मग पंडित नेहरू झाले, इंदिरा गांधी झाल्या, राजीव गांधी झाले, मग आधी सुपर पी एम सोनिया गांधी, त्याच्यानंतर मग आता राहुल गांधी, आता प्रियंका, नंतर मग यांची सगळी पिढी. असा काही प्रवास नरेंद्र मोदींचा नाही. त्याच्यामुळं नरेंद्र मोदींना माहिती की देशामध्ये विकास, विकास आणि विकास हेच एक ध्येय आहे. देशाप्रती विकास, देशामधला भ्रष्टाचार कमी करायचा आणि गोरगरिबांना सुविधा कशा प्राप्त करून द्यायच्या, त्यांना मग रोजगार असेल, रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, शेतकऱ्यांसाठी छोट्या छोट्या योजना आहेत, शेततळे असतील किंवा पाईपलाईन असतील, अगदी औषधे, खते याच्यासाठी सबसिडी असतील किंवा कांद्याच्या चाळी आहे, द्राक्षासाठी काही स्टोरेजचे मोठे गोडाऊन्स असतील किंवा दळणवळणाचे साधनं असतील, प्रवास सुखकर झाला पाहिजे, याच्यासाठी नरेंद्र मोदींचं जे काही अचूक जे काही नियोजन असतं. आता खरं तर नरेंद्र मोदींना लोक टीकेचं धनी करतात की नरेंद्र मोदी असे, नरेंद्र मोदींनी अगदी हे बंद केलं, त्या सबसिडी बंद केल्या, हे दुनिया बंद केली, तमकं चालू केलं. खरं तर गॅसची सबसिडी होती, अनेक लोकांनी ती सोडली. खतांच्या किमती कमी झाल्या आहेत, आपल्याला युरिया कोटिंग मिळतोय. पूर्वी ह्या युरियाचं कंपन्यांमध्येच जायचा, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना युरियासाठी अक्षरशः काँग्रेसच्या काळामध्ये लाट्या खाट्या खाव्या लागल्या. हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे.
आणि नरेंद्र मोदी स्वतः रेवडी कल्चरच्या विरोधात आहे. आता सत्तेसाठी तुम्ही, तुमच्याकडं देशाची तिजोरी आहे, सत्तेवर येण्यासाठी तुम्ही जर मग असं आम्ही सत्तेवर परत येण्यासाठी तुम्हाला वीज फुकट देऊ, तुम्हाला एस टी आम्ही फुकट देऊ, तुम्हाला रेल्वे फुकट देऊ, हे देऊ ते देऊ, डोंगर मंजूर, दऱ्या मंजूर, नद्या मंजूर, सगळ्या गोष्टी जर तुम्ही जर सत्तेत येण्यासाठी फक्त हा केलं तर आम्ही ते करू, ते केलं तर आम्ही हे करू, फक्त सत्तेत येण्यासाठी जर तुम्ही सार्वजनिक संपत्तीचा जर निव्वळ रेवडी वाटप करणार असेल तर देशाची परिस्थिती जी आज आहे ती आज तशीच राहणार नाही. आपण इतर ज्या काही आजूबाजूला असलेले देश बघतोय का, त्यांची परिस्थिती फक्त रेवडी वाटपावून आता श्रीलंका झालं किंवा इतर जे काही देश आहे अक्षरशः देशोधडीला लागले. राजकारण बाजूला ठेवा, देश देश टिकला पाहिजे. तुम्हाला सगळं सरकारने फुकट जर दिलं तर त्याची सवय लागेल आणि सरकारकडं जो काही टॅक्स येतो तो कुणीतरी दिलेला असतो आणि टॅक्स पण मर्यादित आहे. आता जेवढी लोकसंख्या आहे तेवढे लोक तर काही टॅक्स भरत नाही, अनेक लोक फक्त त्याच्यावर आपलं गुजराण करत असतात. आणि मग शेवटी जसं एखाद्या समुद्राचं पाणी संपत नाही तसं तळ आहे हे. जी काही भारताची तिजोरी आहे ती काही बा असा खूप मोठा समुद्र आहे आणि मग त्याच्यातून तुम्हाला जेवढं वाटायचं तेवढं वाटा, समुद्राला काय आट नाही, अशी परिस्थिती नाही आहे. शेवटी तिजोरीत खडखडाट होतो, बाहेरच्या परदेशातून तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं, डोक्यावर दरडोई कर्ज तयार होतं. आणि म्हणजे राहुल गांधी प्रत्येक विधानसभा येऊ द्या नाही तर लोकसभा येऊ द्या, खरं तर या लोकांना आता सत्तेवर यायचे. दहा वर्षापासून काँग्रेस सत्तेवर नाही. आता काँग्रेस जवळजवळ बुडालेला पक्ष आहे. काँग्रेसचे लोक अनेक जण काँग्रेसला सोडून गेले. मग आता पक्ष चालवायचा कसा, किंवा आपल्याबरोबर लोक आता राहतील की नाही राहतील, काँग्रेसच राहील का नाही, अशी परिस्थिती आहे. मग काहीतरी लोकांना प्रलोभनं द्यायचे, लोकांना सांगायचं का महिलांना आम्ही दरवर्षी एक लाख देऊ, कोणाला वीज फुकट देऊ, कोणाला पाणी फुकट देऊ, कोणाला नोकऱ्या देऊ, युवकांना हे पैसे देऊ ते पैसे देऊ. जसं काही ह्या लोकांच्या स्वतःच्या काही प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यातून हे विकून लोकांना देणार आहे. देशाची यांना काही काळजी नाही. देश मग खड्ड्यात गेला तरी चालेल, देशावर कर्ज जरी झाले तरी चालेल, पण आम्हाला सत्तेवर येण्यासाठी तुम्हाला आम्ही हे देऊ ते देऊ, अशा प्रकारचे जे टकाटक टकाटक जे काही राहुल गांधी बोलतात ते जरा एकदा बघून घ्या.
एक लाख रुपए हिंदुस्तान के सबसे गरीब महिलाओं के बैंक अकाउंट के अंदर हर महीने टकाटक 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 टक।
तेव्हा राहुल गांधींचं हे टाकाटक, त्याला जर काउंटर सुद्धा नरेंद्र मोदींनी केले की तुम्ही देश लुटायला निघले, तुम्ही देशाची संपत्ती उद्या तुम्ही दुर्दैवाने सत्तेवर आले तर तुम्ही काय फक्त देशाची संपत्ती लुटायची आहे, देशाचं उत्पन्न आपलं किती आहे, आपण वाटतोय किती. काँग्रेस आता काही ठिकाणी सरकारमध्ये आली, समजा कर्नाटकमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये यांनी दिलेले आश्वासनं, जे खोटे आश्वासनं की ज्यांच्याकडं इतके पैसेच नाही पण आम्ही ह्या योजना लागू करू, त्या काँग्रेस कर्नाटक आणि हिमाचलमधील दिलेल्या ज्या काही आश्वासनं ते पूर्तता त्याची करू शकत नाही, कारण यांच्याकडे तेवढा फंडच नाही आहे. पण मग उगाचच आपण काहीतरी फेकायचं आणि सत्ता बळकवायची, नंतर लोकांना तोंड कशी पाडायचं. तेच नरेंद्र मोदींनी सांगितले की हे लोक जे आता दोन हजार चोवीस मध्ये हे शहजादे आहेत, यांचे तिकीट पण आता बुक झालेत, यांना माहिती आहे की आपली इंडिया आघाडीची सत्ता येत नाही, हे आता फटाफट किंवा खटाखट विदेशाचे तिकीट काढतील आणि विदेश दौरे करतील. ते नरेंद्र मोदींनी त्यांच्या भाषेमध्ये अतिशय व्यवस्थित सांगितले, ते पण एकदा बघा.
चार जून के बाद मोदी सरकार बनेगी तो आपको पता है, और भी बहुत कुछ होगा। बताओ क्या होगा, बताओ। ये इंडी गठबंधन टूट करके बिखर जाएगा, खटाखट खटाखट। पराजय के बाद बलि के बकरे को खोजा जाएगा, खटाखट खटाखट। और शहजादे, चाहे वो लखनऊ वाले शहजादे हो या दिल्ली वाले, ये शहजादे गर्मी की छुट्टियों पर विदेश निकल जाएंगे, खटाखट खटाखट। किसी ने तो मुझे कहा कि शायद वो टिकट बुक कराने की सूचना भी दे दी है।
भाइयों बहनों, एक खटाखट खटाखट भाग जाएंगे, हम ही रह जाएंगे, हम और आप रह जाएंगे।
तेव्हा या देशातील लोकांना शेवटी मोदी आणि मोदीच या सगळ्या देशाचा विकास करू शकतात. राहुल गांधी आणि राहुल गांधी बरोबर असलेले हे इंडी आघाडीतील हे दुकानदार, आता मी यांना मुद्दाम दुकानदार म्हणतोय कारण यांचे जे पारंपरिक हे वारशाने आलेले किंवा यांचा फक्त एक पारंपरिक यांचे पक्ष, यांना फक्त बाप आणि बापाच्या नंतर मुलगा अशा प्रकारचे हे परिवारवाद आणि हे पक्ष देशाचा किती विकास करणारे, देश किती लुटणारे, यांना यांना देशाचं काही पडलेलं नाही. यांना थोडी उष्णता गरमी वाटायला लागली की हे देशातून दोन दोन चार चार महिने गायब असतात. त्याच्यामुळं देशाने पण पुढच्या पिढीचा विचार करून निव्वळ फुकटच्या या योजनांचा असा कुणी सांगेल मी आम्हाला आम्ही तुम्हाला फुकट देतो, हे देतो, ते देतो, हे तात्पुरतं काही आमिष दाखवण्याचं काम विरोधी पक्ष करतोय. याला काही काडीची किंमत नाही, कारण हे स्थायी होऊ शकत नाही. जे काही लॉंग लाईफ आहे, आता नरेंद्र मोदींनी गरिबांसाठी जी काही ऐंशी कोटी लोकांसाठी राशनची मुफ्त योजना आज आपण पाच वर्षापासून बघतोय आणि पुढे पाच वर्ष पण ती चालणार आहे. मग आता पाच वर्षात तर काय नरेंद्र मोदींना रोज उभं राहायचं नाहीये, रोज निवडणुका करायच्या नाही, पण ती योजना आहे गोरगरीब, अगदी देशातला प्रत्येक माणूस अगदी वरपासून खालपर्यंत कोणी उपाशी झोपू नये आणि आपल्या देशामध्ये कोणी उपाशी राहू नये याच्यासाठी जे सरप्लस धान्य आपल्याकडं त्याचा योग्य तो उपयोग. मग आता शेतकऱ्यांकडून हे जे काही धान्य मोफत वाटण्यासाठी घ्यावं लागतं, शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये फायदा आहे. अशा स्कीम मोदी राबवतात, याला रेवडी कधीच म्हणू शकत नाही. त्याच्यामुळं राहुल गांधी काय बोलतात खटाखट टाकाटक, तर हे राहुल गांधी खटाखट जेव्हा इंडिया आघाडी आणि काँग्रेसचा आता सपाटा होईल चार तारखेला, तेव्हा हे दोन चार महिने हवा बदलण्यासाठी जाऊ शकतात. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.